नमस्कार मित्रांनो, मी सुनील सर आपलं संमोहन कार्यशाळेत स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत नैसर्गिक झोप म्हणजे काय. मित्रांनो, झोप म्हणजे शरीराला आराम आणि मनाला आराम. शरीर अंथरुणावर पसरून ठेवल्यामुळे आपण शरीराला आराम देतो, पण मनाला कसा आराम देणार? त्यासाठी निसर्गाने आपले बहिर्मन, बाह्यमन लुप्त होण्याची, अदृश्य होण्याची, विचार हळूहळू थांबवण्याची सोय करून ठेवली आहे. दिवसभराच्या थकव्यामुळे रोज रात्री आपण काही वेळ नैसर्गिक झोप घेतो. नैसर्गिक झोपेत बहिर्मन लुप्त झालेले असते, विचार बंद झालेले असतात. त्यामुळे भूतकाळातील दुःखद आठवणी, भविष्यकाळाच्या दुःखद कल्पनापासून काही काळ आपण अलिप्त होतो, मुक्त होतो. त्यामुळे मनावरचे ताणतणाव, दडपण नाहीसे होऊन मनाला आराम मिळतो. तर शरीर झोपून ठेवल्यामुळे, पसरून ठेवल्यामुळे शरीराला आराम मिळतो. पण ही झाली नैसर्गिक झोप, ज्यांचा सगळ्यांनाच रोजचा अनुभव आहे. या नैसर्गिक झोपेमुळे फक्त विश्रांतीशिवाय कोणताही फायदा होत नाही. नैसर्गिक झोपेत अंतर्मन संवेदनांच्या आधारे फक्त आत्मसंरक्षणाचे काम करीत असते. मित्रांनो, निसर्गाने आपल्यासाठी अशी सोय करून ठेवली आहे की आपण 6, 7 किंवा 8 तास जी काही आपण झोप घेत असाल त्यातून आपलं शरीर शारीरिक दुखणं निघून जाते व आराम वाटतो. मित्रांनो, आता आपण बघूया मोहनिद्रा म्हणजे काय. संमोहनाची झोप ही कृत्रिम स्वरूपाची, स्वतःच्या इच्छेने निर्माण केलेली अशी झोप असते. कारण आपण अंतर्मनाला सूचनांचा, शब्दांचा आधार देतो. शब्दांच्या आधारे मनाला वर्तमान काळात स्थिर करतो. मित्रांनो, संमोहनाच्या झोपेला झोप म्हणण्यापेक्षा एकाग्र अवस्था, तंद्री अवस्था किंवा तंद्रावस्था म्हणणे जास्त योग्य होईल. तरीसुद्धा झोप हा शब्द प्रयोग केला जातो, कारण तंद्रावस्था ही जवळजवळ झोपेसारखीच असते. संमोहनाची झोप, तंद्रावस्था ही नैसर्गिक झोपेच्या जवळजवळ 8 पटीने श्रेष्ठ असते. म्हणजे संमोहनाच्या एका तासाच्या झोपेची तुलना 8 तासांच्या नैसर्गिक झोपेबरोबर होऊ शकेल. या संमोहनाच्या झोपेचा केवळ आराम, विश्रांती एवढाच हेतू नसून मन वर्तमान काळात स्थिर करून, एकाग्र करून अंतर्मनाच्या प्रचंड शक्तीपर्यंत पोचणे व त्या शक्तीचा आपल्या कल्याणासाठी उपयोग करून घेणे हा होय. मित्रांनो, आपण जेव्हा नैसर्गिकरित्या झोपी जातो त्यावेळी मनातील विचार हळूहळू क्षीण होऊन बहिर्मन लुप्त होते. आपण झोपतो, परंतु संमोहनाच्या झोपेत, मोहनिद्रेत आपण गाढ झोपेची वारंवार सूचना देऊन मनाला भूतकाळातील चिंता, भीती, काळजी इत्यादी दुःखद कल्पनांपासून अलिप्त ठेवतो, मुक्त ठेवतो. त्यामुळे मनावरचे ताणतणाव, दडपण नाहीसे होऊन मनाला विश्रांती मिळते. तसेच आपण नैसर्गिकरित्या झोपी जाऊ नये म्हणून शब्दांच्या, सूचनांच्या आधारे आपल्या मनाला पकडून ठेवतो, वर्तमान काळात स्थिर ठेवतो. थोडक्यात म्हणजे आपण नैसर्गिकरित्या झोपेतही नाही आणि डोळे उघडेही ठेवत नाही.
जागेही राहत नाही. झोपेची सूचना करून गाढ झोपण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटपर्यंत सूचना करत, सूचना ऐकत जागे राहतो. नैसर्गिक व जागृती याच्यामधील अवस्थेत अर्धवट झोपेत, झोपेच्या गुंगीत, तंद्री अवस्थेत असतो. मित्रांनो, संमोहनशास्त्राच्या प्रॅक्टिससाठी पुढील दोन वेळा फार उपयुक्त आहेत. दिवसाचे रात्रीचे रूपांतर होताना तसेच रात्रीचे दिवसात रूपांतर होताना जी सीमारेषा म्हणजे बॉर्डर लाईन असते त्याला आपण संधिकाल किंवा संध्याकाळ म्हणतो. ही अवस्था थोडीशी जागृती व थोडीशी झोप असा जो संधिकालाचा क्षण असतो तो कालावधी सूचनांच्या आधारे वाढवून त्या अवस्थेत मन स्थिर करणे, एकाग्र करणे म्हणजे संमोहन अवस्था. संमोहन अवस्था ही संधिकाळासारखी असल्यामुळे सकाळी व संध्याकाळी संमोहनाचे प्रयोग जास्त यशस्वी होतात. मित्रांनो, आता या वर्तमान काळात मन स्थिर करत असताना, एकाग्र करत असताना, आपण संमोहित अवस्थेत असताना जर आपण सूचनांकडे दुर्लक्ष केले, सूचनांची साखळी, सूचनांची दोरी, लगाम सोडून दिला तर काय होईल? कळत किंवा नकळत जरी असे झाले तरी मनाला पळून जायला फक्त दोनच जागा आहेत, दोनच क्षेत्र आहेत, जागृत अवस्था किंवा नैसर्गिक झोप. एकतर आपण जागृत अवस्थेत येऊ, जागे होऊ किंवा नैसर्गिकरित्या झोपी जाऊ.